झाला तुझा?
काय
पॉइंटच नाही तिकडे.
मग यांनी डायरेक्ट कनेक्ट केलंय.
एकच येतो पॉईंट.
शिवसेना नेते खासदार अनिल भाऊ देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली या सदाकांत ढवण मैदानामध्ये भव्य दिव्य अशी ही कबड्डी महोत्सव या ठिकाणी आज भरविण्यात आलेला आहे. आजपासून सुरू होणारा हा कबड्डी महोत्सव तेवीस तारीखपर्यंत कबड्डी प्रेक्षकांना ही पर्वणी असणार आहे.
हाफ हे हाफ टाइम झाला. बॅनर ठेवलाय ना.
शिवनेरी सेवा मंडळाचे कार्यकारिणी सदस्य सचिन मांजरेकर, संजय मांजरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आजपासून सुरू झालेला हा कबड्डी महोत्सव तेवीस तारीखपर्यंत कबड्डी प्रेक्षकांना ही पर्वणी असणार आहे. आणि या ऐतिहासिक अशा सदाकांत ढवण मैदानामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा भव्य दिव्य असा कबड्डी महोत्सव या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं, शिवसेना वडाळा विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. अमर हिंद अ गट, अमर हिंद अमर हिंद क्रीडा मंडळ, राजेश पाडावे, आपण जर कुठे असाल तर व्यासपीठाजवळ या जरा. राजेश पाडावे. थांब थांब. ज्या संघाचा या ठिकाणी पुकार करतोय त्यांनी स्पर्धेसाठी तयार राहायचं आहे.
ए ए त्याला सांग क गटाचं करतोय म्हणून,
अमर हिंद मंडळ,
ब गटाचं. ज्याला वायफाय नाही तो मोबाईलचे नेटवर्क करतोय.
जे संघ या ठिकाणी प्राथमिक फेरीमध्ये विजयी झालेले असतील त्यांनी स्पर्धेचं पुढचं शेड्यूल काय असेल त्यासाठी राजेश पाडावे यांच्याकडे संपर्क साधायचा आहे.
ए पॉइंट टाकायला सांग ना एखाद्या एखाद्या इकडे
यांच्याकडे राजेश पाडावे यांच्याकडे संपर्क साधायचा आहे.
त्याला टाकायला सांग बोल.
अ गट अमर हिंद, साऊथ कॅनरा, अशोक मंडळ आणि अष्टविनायक या मंडळाच्या खेळाडूंनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. त्याचप्रमाणे ब गट अमरदीप अभिनव स्पोर्ट क्लब, ब गट अभिनव अमरदीप आणि अभिनव स्पोर्ट क्लब.
हे उद्या पण हेवी डेट आहे. फोटोला काम आहेत काय उद्या? मला कॅमेरा हवा रे.
क्रीडांगण क्रमांक दोन वर होणारा अ गटाचा पुढील सामना अमरिंद मंडळ दादर विरुद्ध साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब. कृपया आपण आपले खेळाडू क्रीडांगणावर उपस्थित करा. आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार देऊन बराच वेळ झालेला आहे. अमरिंद मंडळ दादर साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब, चला त्वरा करा. आपण आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित करा. अमरदीप क्रीडा मंडळ अभिनव स्पोर्ट क्लब, अमरदीप क्रीडा मंडळ अभिनव स्पोर्ट क्लब, आपणही आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने तयार ठेवायचे आहेत. ब गट अशोक मंडळ अष्टविनायक क्रीडा मंडळ, अशोक मंडळ करी रोड अष्टविनायक क्रीडा मंडळ वडाळा, आपणही आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात तयार ठेवायचे आहेत. आपला सामना क्रीडांगण क्रमांक एक वर होणार आहे याची आपण नोंद घ्या. अशोक मंडळ अष्टविनायक मंडळ, त्वरा करा. अमरिंद मंडळ साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक दोन खाली आहे. आपण आपले खेळाडू ताबडतोब क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित करा. अमरिंद मंडळ साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब, आपण जरी सूचना ऐकत असाल तर आपण आपले खेळाडू क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित करा. त्वरा करा. अमरिंद मंडळ साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब क्रीडांगण क्रमांक दोन वर आपले खेळाडू उपस्थित करा. अमरिंद मंडळ दादर, कृपया आपण आपले खेळाडू क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित करायचे आहेत. साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब माझगाव आपणासही विनंती आहे, आपण आपले खेळाडू क्रीडांगण क्रमांक दोन वर उपस्थित करा. अशोक मंडळ करी रोड अष्टविनायक क्रीडा मंडळ वडाळा, आपला सामना क्रीडांगण क्रमांक एक वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी खेळवला जाईल याची नोंद घ्या. आपणही आपले खेळाडू खेळण्याच्या दृष्टीने संपूर्ण गणवेशात तयार ठेवा. चला त्वरा करा. अमरिंद मंडळ साऊथ कॅनरा स्पोर्ट क्लब क्रीडांगण क्रमांक दोन या ठिकाणी खाली आहे याची आपण नोंद घ्या.
हॅलो, थोड्याच वेळात या ठिकाणी शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. समोर ज्या बाईक्स लावलेल्या आहेत, समोर ज्या बाईक्स लावलेल्या आहेत त्या बाईक काढण्याची कृपा करा. थोड्याच वेळात या ठिकाणी शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे या भव्य कबड्डी महोत्सवाला भेट देण्यासाठी येणार आहेत. त्यांचं या ठिकाणी जल्लोषात स्वागत देखील करण्यात येणार आहे. सर्व वडाळा विधानसभेतील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण ज्या समोर बाईक्स कोणी लावलेले आहेत त्यांच्याशी जरा संपर्क साधावा.
अमरिंद मंडळ दादर, अमरिंद मंडळ Dadar south Canara sport club. चला क्रीडांगण क्रमांक दोन वर यायचं आहे. यश, या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे, क्रीडांगण क्रमांक दोन आखून घ्यायचा आहे. यश राक्षे क्रीडांगण क्रमांक दोन वर यायचं आहे. यश,